नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
आई मंदिर लोकार्पण व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे आई मंदिर लोकार्पण व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी ब्राह्मणगाव येथे आई मंदिर लोकार्पण व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम सकाळी चार वाजून एक मिनिटांनी होम हवन येथे विधीला सुरुवात करण्यात आली. नंतर आठ वाजण्याच्या सुमारास आई मातेची भव्य दिव्य मिरवणूक गावातील मुख्य मार्गाने खंडोबाच्या मंदिराकडून हनुमान मंदिराकडे, परत श्री दत्त चौक येथून गावातील मुख्य मार्गाने आई मातेची ढोल ताशाच्या गजरात भजनी मंडळ, केंद्रीय जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा येथील चिमुकल्यांनी लेझिम खेळत भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन भक्तिमय वातावरणात आई मातेची मिरवणूक काढण्यात आली आणि दहा वाजून एक मिनिटांनी आई मंदिर लोकार्पण व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. नंतर आई मंदिर लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर लगेच ह भ प ठाकूर बुवा महाराज यांची मिरवणूक व महाप्रसादावरील प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. ह भ प ठाकूर बुवा महाराज यांचे प्रवचन संपल्यानंतर लगेच महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी गावातील सर्व महिला भगिनींनी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी या कार्यक्रमाला गावातील सर्व महिला भगिनींनी मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. या सोहळ्यामध्ये महिला भगिनी, पुरुष मंडळी, तरुण तरुणाई, आबालवृद्ध, बालगोपाळ व सर्व गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गावातील सर्व महिला भगिनी, तरुण तरुणाई, आबालवृद्ध, पुरुष मंडळी व सर्व ब्राह्मण गावातील ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले.
देवळामध्ये काय असते? मूर्ती असते. मूर्ती म्हणजे काय? मूर्ती ही दगडाची असते, पाषाणाची असते, मूर्ती ही पितळेची असते, तांब्याची असते, लाकडाची असते, मूर्ती असते. पण त्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठा करतो, त्याच्यामध्ये प्राण येत असते. देवीच्या कृपेनुसार एवढा मोठा कार्यक्रम झाला. काय दिव्य भव्य मंदिर झालं राजू, काय साधी गोष्ट आहे का? आहे की नाही? एवढा कार्यक्रम होणं काय सोपं नाही बापू, याला खूप मेहनत लागते आणि करल ते त्यालाच कळत असते, केल्याशिवाय काही कळत नसते, केल्यानंच होत असते आणि त्यासाठी करावं लागत असते. म्हणून खरोखरच धन्यवान लोक, तुम्ही भाग्यवान लोक आणि तुमच्या एवढ्या परिश्रमातून, तुमच्या आर्थिक दृष्टीच्या मदतीतून हा एवढा दिव्य भव्य खरंच देवीचा सोहळा झालेला आहे. प्राणप्रतिष्ठा झाली, आज देवीचे कार्यक्रम झाले, पण आता या ठिकाणी टायमाच्या अभावी म्हणले बघा आता वरचं काय चालू आहे आणि ते अति आवश्यक आहे, आहे की नाही? कीर्तन महत्वाचं नाही पण पाणी महत्वाचं आहे. विठाला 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 विठाला.
कार्यक्रमला प्रसाद भक्षण कसा केला पाहिजे किंवा एखाद्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा कशी निर्माण होते आधी मिळालेली आहे. धन्यवाद सर्व.